नमस्ते मित्रांनो, मी sonali durge माझ्या vlogमध्ये तुमचं स्वागत करत आहे. खूप दिवसानंतर आज मी शेतात आली आहे. माझी तब्येत ठीक नसल्यामुळे मी शेतात आली नव्हती. बघा, मी लहान होतो तेव्हा माझं सोयाबीन दाखवलं होतं तुम्हाला. आता बघा किती छान सोयाबीन झालेलं आहे. मोगऱ्याच्या झाडाला खूप सुंदर बहार आलेला आहे. बघा फुलं किती सुंदर दिसत आहे. याची वेणी खूप सुंदर होते. सोयाबीन बघा मित्रांनो, खूप छान झालेलं आहे. शेतात तण झालाय, तिकडं मजूर आणि जोडी सापडली आहे आम्हाला आज खूप दिवसाच्या नंतर. आमचे बैल चोरून नेल्यामुळे आमच्या इथं बैल नाही आहे मित्रांनो, तर आज जोडी विक म्हणजे भाड्याने सांगितलेली आहे.
काय दिदू भैया पाय कसा उतरला खाली मस्त.
लायण्या लायण्या लायण्या, हाय आमचा लायण्या. लायण्या ऐ लायण्या
तू नाश्ता केला का? हा दिदू,
लायण्या मस्त झोपला.
किती चिमलेली आहे पण पाऊस.
जितू नाराज आहे काऊन तर जितूचा जीव घाबरतो वाटते गाठा पाहून है ना.
लायण्या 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 भया धरतं का तू? भया धरून का होय रे? काय भैया? हंबाला भैया
हो, आता धरला.
पोरगं सुधर नाही राहत. उतर खाली उतर.
तिकडे ते वर तर चालले ना, ते वर चालून आहे ना.
वेल वेल मोठाले गेले जायचं कुठं काऊन
चप्पल काढून खाली पाहिजे.
चप्पल काढून टाकली. हे पाय एकच करू राहिलं, पाय खाली ठेवला.
ते नाही ठेवत.
आणि आता चाललेलो आहे मित्रांनो आम्ही घरी. डोरे पण सुटलेले आहे. बाय कर बाबाला बाय. न किती बढिया दिसत आहे ते. डवरे सुटून बैल पाण्यावर जात आहे.